नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. एकनाथ शिंदेंचा मास्टर प्लॅन अजितदादांसाठी डोकेदुखी ठरू शकतो. तो बडा नेता करणार शिवसेनेत प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा धक्का बसला होता. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभवाचा सामनाही करावा लागला. महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं, मात्र यानंतर महायुतीने विधानसभा निवडणुकीत जोरदार पुरागमन केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभव झाला. महायुतीला स्पष्ट बहुमतही मिळालं. महायुतीच्या राज्यात तब्बल दोनशे बत्तीस जागा निवडूनही आल्या, तर महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागेवर समाधान मानावं लागलं. त्यानंतर महाविकास आघाडीमधील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. विशेषतः शिवसेना आणि भाजपामध्ये नेत्यांचा प्रवेश होत आहे. याचा सर्वात मोठा धक्का हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. आतापर्यंत शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर आता दुसरीकडे मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे जुन्नरचे अपक्ष आमदार आहेत. ते अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नारायणगाव येथे शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करणार आहे. सोनवणे यांनी जुन्नर विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली होती. त्यांनी राष्ट्रवादीचे ajit pawar गटाचे उमेदवार अतुल बेनके यांच्या विरोधात ही निवडणूक लढवली. शरद सोनवणे यांच्या या निर्णयामुळे जुन्नर मतदारसंघात ajit pawar आणि राष्ट्रवादीची डोकेदुखी चांगलीच वाढली होती. या अटीतटीच्या लढतीमध्ये शरद सोनवणे यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार अतुल बेनके यांचा पराभव केला. दरम्यान शरद सोनवणे यांनी महायुतीत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अतुल बेनके यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर आता ते पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. दरम्यान माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभेचं तिकीटही देण्यात आलं, मात्र त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. शिवाजी आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानं शिरूर मतदारसंघात शिवसेनेचं नेतृत्व नव्हतं. आता शरद सोनवणे हे आढळराव पाटलांची जागा घेणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.